नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव नांदेड जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 136 क्विंटल, कमीत कमी 4105, सर्वसंदर 4680, जास्तीत जास्त 4680 रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक 30 क्विंटल, कमीत कमी 4205 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4205 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4750, सर्वसंदर 4800, जास्तीत जास्त 4850 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील.